नमस्कार, मी तन्मय केतकर. सहकारी गृहनिर्माण संस्था या आपल्या शहरी समाज जीवनाचा अविभाज्य आणि अत्यंत महत्त्वाचा असा भाग बनलेला आहे. आपल्यापैकी अनेक जण सहकारी गृहनिर्माण संस्थेचंच वास्तव्यास आहेत किंवा व्यवसाय करत आहेत. साहजिकच आपल्यापैकी अनेक जण हे सहकारी गृहनिर्माण संस्थांचे सभासद आहेत. आज आपण याच सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या सभासदांचे प्रकार काय आहेत त्याची थोडक्यात माहिती घेऊया. कायदेशीर तरतुदीनुसार सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या सभासदांचे तीन प्रकार आहेत. प्रकार 1 म्हणजे सभासद, प्रकार 2 सहसभासद आणि प्रकार 3 नाममात्र सभासद. सभासद म्हणजे कोण? तर अशी व्यक्ती जी व्यक्ती सहकारी संस्था नोंदणीच्या अर्जामध्ये सामील झालेली आहे किंवा संस्था नोंदणीनंतर ज्या व्यक्तीस संस्थेचे सभासदत्व बहाल करण्यात आलेले आहे अशी व्यक्ती म्हणजे सभासद होय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की काही वेळा खरेदी विक्री करताना किंवा विशेषतः खरेदी करताना एखादी मालमत्ता ही संयुक्त नावाने खरेदी करण्यात येते. साहजिकच संयुक्त खरेदीदारांपैकी अनुक्रमांक 1चा खरेदीदार हा सहकारी संस्थेचा सभासद असतो आणि इतर खरेदीदार जे आहेत ते सहसभासद असतात. सभासद आणि सहसभासद यातील मुख्य भेद असा की सभासदाचे नाव सहकारी संस्थेच्या भाग प्रमाणपत्रावर सर्वात वरती किंवा सर्वात पहिले लिहिलेले असते आणि त्याच्यानंतर सहसभासदांची नावं लिहिलेली असतात. पुढचा महत्त्वाचा प्रकार आहे तो म्हणजे नाममात्र सभासद. नाममात्र सभासदत्वाची मुख्य अट अशी की नाममात्र सभासद असण्याकरता मालमत्तेत कोणत्याही प्रकारचा अधिकार असता कामा नये. शहरी जीवनामध्ये हल्ली बऱ्याच ठिकाणी काही मालमत्ता भाड्याने देतात किंवा काही वेळा असं होतं की एखादी मालमत्ता ही संस्थेच्या मालकीची असते आणि त्या संस्थेचे अधिकारी, पदाधिकारी किंवा पाहुणे हे त्या मालमत्तेचा वापर करत असतात. किंवा काही वेळा असं होतं की काही वृद्ध लोक किंवा आजारी लोक एखाद्या मालमत्तेचे मालक असतात आणि त्यांची काळजी घेण्याकरता केअरटेकर ठेवलेला असतो. तर अशा प्रकारे भाड्याने किंवा लिव्ह अँड लायसन्सवर राहणारे व्यक्ती, संस्थेच्या पदाधिकारी, अधिकारी किंवा संस्थेची मालमत्ता प्रत्यक्ष वापर करणाऱ्या व्यक्ती आणि केअरटेकर या सगळ्यांचा नाममात्र सभासदामध्ये समावेश करण्यात येतो. आज आपण सहकारी संस्था आणि त्याच्या सभासदांचे प्रकार याच्याविषयी थोडक्यात माहिती पाहिली. आपल्याला याविषयी जर अधिक माहिती असेल तर लोकसत्तामध्ये दिनांक 6 ऑगस्ट 2016 रोजी त्याविषयी एक सविस्तर लेख प्रसिद्ध झालेला आहे. आपण अधिक माहिती करता तो लेख अवश्य वाचा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.